असं म्हणतात ना, सकाळी उठल्यावर पहिले आंघोळच करावं. मला खरंच ते पटतं आणि आवडतं सुद्धा, कारण मला सकाळ सकाळ पहिले आंघोळ केल्याशिवाय काहीही सुचत नाही. मला आंघोळ केल्याशिवाय फ्रेशच वाटत नाही. त्यामुळं मी रोजच सकाळी पहिले उठल्यावर आंघोळ करते. क्वचितच कधीतरी असं होतं की माझी आंघोळ बाजूला ठेवून मी बाकीची कामं करते. तर मग आंघोळ करून आल्यावर पाहायला गेले आधी मयुरेश आणि मल्हार झोपलेत की उठलेत. मग मी त्यांना पाहिल्यानंतर मग महत्त्वाचं काम असं राहिलं होतं. रात्री सगळा पसारा तसाच होता बाहेर. ज्याच्या घरात लहान लहान मुलं आहेत ते नक्की मला रिलेट करू शकतात. त्यात माझे ट्विन्स आहेत, त्यामुळे ते इतका पसारा करतात ना. हे फक्त मी हॉल दाखवते तुम्हाला. तुम्ही जर पाहिलं किचन किंवा बाहेरचं ओट्यावरती पण खूप पसारा असतो. तर मग मी शक्यतो रात्रीचं आवरून ठेवत असते, पण मग कधी कधी कंटाळा आला तर राहून जातं. तर मग आज उठल्यावर पहिलं तेच आवरलं, कारण ते दोघे उठले की बाहेर आले की मग एवढा खराब असतं, धूळ असते सकाळी सकाळी. मग सगळं मी झाडून घेतलं आधी. आणि हे तर फक्त हॉलच आहे, किचन पण आज बाहेर पण झाडायचं होतं. तर मग फटाफट दिसतंय तुम्हाला फक्त व्हिडिओमध्ये, कारण मी व्हिडिओ फास्ट केला आहे. तसं पाहिलं तर एवढी फास्ट कामं झाले असते तर मग काय पाहायलाच नको. तर मग मी घेतलं सगळं हॉल वगैरे, हॉल किचन सगळं झाडून घेतलं. तर दूध काढून आले तर ह्या महिन्याला आमच्या डॉली महिन्याला पहिलं दूध दिलं, कारण ती सारखी ओरडत असते. तर आज माझी ड्युटी होती मेडिकलवर, काल पण गेले होते, आज पण गेले, कारण यांना थोडं काम होतं त्यामुळं. तर मग आज तर मी एकटी नाही आहे चालली, बघा आहेत माझ्यासोबत माझे दोन पिल्लं. आज मी फर्स्ट टाईम दोघांना घेऊन मेडिकलमध्ये चालले. बघू आता काय होते, कारण दोघे खूप त्रास देतात, सारखे हे ओढते एवढं. आता मी कसं मॅनेज करणार दिवसभर माझं मलाच माहिती. निघालो गाडीमध्ये तर बघा कसे डान्स करतात दोघे पण. तर दिवसभर काही व्हिडिओ काढायला मला जमलंच नाही, फक्त हा एवढाच एक व्हिडिओ आहे दुकानातला. ते ते बाहेर बाळ आलं होतं, तर बघा कसे त्याला आवाज देत होता हा मल्हार. मल्हारने बार दुकानातल्या ज्या ज्या वस्तू मी त्याला खेळायला दिल्या ना त्या सगळ्या सगळ्या फेकून फेकून दिल्या बाहेर. खूप खूप अवघड आहे बाबा. कसं बसं आजचा दिवस माझा तसा ठीक गेला, असं नाही असं नाही तसं, पण माझा अवतार बघून बघा तुम्हाला कळलंच असेल किती त्रास दिला असेल या दोघांनी. चला तर भेटू मग पुढच्या व्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय बाय.